सर्वप्रथम मी दहावीच्या परीक्षेला बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. दहावी बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. सात मार्चला त्या ठिकाणी इंग्रजीचा पेपर आहे. ह्या संदर्भात आम्ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासाठी आणली आहे, जेणेकरून आपल्याला इंग्रजी विषयाची भीती कमी व्हावी आणि इंग्रजी विषयाचा अभ्यास याची रिव्हिजन कशी करावी, एका दिवसात पाच तासामध्ये याची रिव्हिजन कशी करावी या संदर्भात आज आपण डिस्कस करणार आहोत. आज कंप्लीट व्हिडिओ हा इन्फॉर्मेटिव्ह आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि तो पण महत्त्वाच्या इंग्रजीचा पेपर. तर या संदर्भात आज आपण बघूया की नेमकं इंग्लिश पेपराचा अभ्यास करण्याची एक नवीन पद्धत काय आता आली आहे. ऑनलाईन फ्री टेस्ट. आता आपण फ्री टेस्ट म्हटलं, ऑनलाईन टेस्ट म्हटलं की आपल्याला त्या ठिकाणी पैसा मोजावा लागेल. प्ले स्टोअरवर अशी अनेक ॲप आहेत की जी खरेदी करत असताना आपल्याला पैसे मोजावे लागतात. मग माझी जी काही गरीब बांधव आहेत, ज्यांची मुलं आहेत, अशा मुलांनी पैसे कुठे आणा आणावेत म्हणून त्यासाठी नाशिकच्या संचालिका माधुरी गाडगीळ यांनी एक ॲप डेव्हलप केला आहे, स्वामी अकॅडमी. या स्वामी अकॅडमी ॲपच्या माध्यमातून इंग्रजी विषयातील जे टेक्स्ट आहेत, जे लेसन आहेत, जे पोएम आहेत, म्हणजे जवळपास आठ पोएम आणि सोळा लेसन असे एकूण चोवीस त्या ठिकाणी टेक्स्ट आपल्याला चोवीस महत्त्वाचे लेसन्स आपल्याला परीक्षेला येणार आहेत आणि त्यावर प्रश्न विचारले जात असतात पॅसेजच्या माध्यमातून. मग यामध्ये एक नवीन इनोव्हेटिव्ह गोष्ट ही आहे की ज्या टेक्स्टवरची जी महत्त्वाची प्रश्न असतील त्या प्रश्नांवर ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न तयार करण्यात आलेला आहे. मग त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह असेल, फिलिंग the blanks असेल, ट्रू ऑर फॉल्स असतील, या माध्यमातून आपण डिस्क्रिप्टिव्ह झालेला अभ्यास ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने चेकआउट करू शकतो. मग हे चेकआउट करत असताना तुम्हाला स्वामी अकॅडमी हे ॲप डाउनलोड करावं लागेल आणि त्यामध्ये फ्री टेस्ट असं फोल्डर आहे, फ्री मटेरियल. त्या फ्री मटेरियलमध्ये तुम्ही गेलात का त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट त्या ठिकाणी मिळेल. ती टेस्ट प्रत्येक टेस्टमध्ये वीस प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याला पंधरा मिनटं दिले आहेत. म्हणजे थोडा विचार करा आणि वीस प्रश्नांची उत्तरं सोडवा. ज्यावेळेस तुम्ही टेस्ट सबमिट कराल, टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला लगेचच ते ॲप तुम्हाला किती मार्क मिळाले आहेत हे शो करत असतं. म्हणजे बोर्डाच्या पहिले आपण एक चांगली तयारी, चांगलं त्या ठिकाणी वेल प्रिपेअर आपण करून त्या ठिकाणी एक्झामला सामोरे जा. मग तो स्कोअर तुम्ही शेअरसुद्धा करू शकतात की तुम्हाला किती मार्क मिळाले. मग तुम्हाला असं वाटेल की ह्या प्रश्नाची उत्तरं मला वीसपैकी दहा मार्क मिळाले, दहा मार्क कुठे कमी मिळाले, तर त्या ठिकाणी व्ह्यू सोल्युशन एक ऑप्शन असेल. ग्रीन कलरचं बटन तुम्ही टच केलं की त्या व्ह्यू सोल्युशनवर तुम्ही त्या ठिकाणी त्याची उत्तरं पाहू शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनाच्या शिल्पकार, म्हणजे जेणेकरून तुम्ही ज्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत तिथंच तुम्हाला प्रश्न आणि उत्तरं तुम्ही किती बरोबर सोडवू शकता, तुमचा किती अभ्यास झालेला आहे. एखाद्या लेसनमध्ये एखादं महत्त्वाचे कॅरेक्टर असतं की ज्याच्या अवतीभोवती संपूर्ण स्टोरी फिरत असते. असे दहावीला अनेक इन इन्स्पिरेशनल लेसन्स आहेत. त्या संदर्भात हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे की जो माझ्या विद्यार्थ्यांना फायद्याचा ठरणार आहे. म्हणून जे विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत अशांसाठी एक अभिनव टेस्ट स्वामी अकॅडमीच्या माध्यमातून कंडक्ट केली जात आहे. ही टेस्ट द्या, आपला स्कोअर चेक करा, किंबहुना त्या प्रश्नाशी परिचित व्हा. परिचित झाल्यानंतर परीक्षेला तो प्रश्न आल्यानंतर तुम्हाला तो नवीन वाटणार नाही. प्रश्न तर बदलत नाही, प्रश्न तीच असतात. म्हणजे जवळपास या ॲपच्या माध्यमातून तुम्ही एक हजार प्रश्नांचा सराव करू शकतात. कुठे काही लिहायची गरज नाही. आता झालेला अभ्यास फक्त आपल्याला रिव्हिजन करायचे आहे. वर्षभर आपण अभ्यास केलेला आहे, परीक्षेला आता खूप कमी दिवस बाकी आहेत. म्हणजे जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी आपण आपला अभ्यास चेकआउट करू शकता. आहे ना मजेशीर ॲप?